नमस्कार श्रोते हो, कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. ज्येष्ठ साहित्यिक आणि माजी संमेलनाध्यक्ष मराठी साहित्य मंडळ श्री सुरेश लोहार लिखित आप्पा ही कथा आज आपण ऐकत आहोत. आप्पा एक सामान्य शेतकरी. आप्पांची आठवण झाली की तो पांढरा फेटा, मांजरपाटाचा नेहरू सदरा आणि धोतर असा साधासुधा पोशाख. दोन मुलगे संसारात रममाण झालेले. पण आप्पा विदूर होते. आप्पांचं आपल्या मळ्यावरती जीवापल्याड प्रेम होतं. मळा टाकून अख्ख्या जिंदगानीत आप्पा कधीच कुठं वस्तीला राहिला नाही. दिवसा आप्पा घरात कधीच नसायचा. मळ्यातल्या शेतात त्याचं काम चालू असायचं. उन्हाळ्यात सड वेचणी, पालापाचोळा वेचणी, तर पावसाळ्यात पेरणी, भांगलणी, सुगीच्या दिवसात ज्वारीची मळणी, तर इतर वेळी शेतात केलेलं माळवं वांगी, गवार, टोमॅटो, भेंडी ह्यांची देखभाल करणे, शेताला पाणी पाजणे, शेताला खत देणे, जनावरांना उसाची पाचट काढणे, हिरवं गवत कापणे अशी कामे आप्पा करायचा. अहो, आप्पाच्या शेतातलं वांगं गोठ्याच्या वांग्यापरास सरस ठरायचं. आणि काय तो वांग्याच्या कालवनाचा रस्सा मटणाच्या रश्श्याला मागे पाडायचा. एखाद्या वेळेस सुगरणीच्या हातून भरीत बिघडलं तर नवऱ्याची बोलणी खावावी लागतील, पण वांग्याची चव इरसालच. गावात वांगी घेऊन आप्पा आला की वांग्यावर मडमिठी पडायची. वांगी तासातच खपून जायची. आप्पाची केळीची पण बाग होती. अगदी पोटच्या पोरीवानी आप्पा केळीला जपायचा. केळीला कोका बाहेर आला की लेकूरवाळ्या केळीचे काही वेळेस केळी गळून पडत. त्यावेळेस आप्पांच्या डोळ्यात अश्रू उभं राहत. पेरू, पपई, शेवग्याची झाडं शेताच्या बांधावरती होती. सुट्टीत कधी कधी आम्ही मुलं आप्पांच्या मळ्यात गेलो की ते पेरू खायला देत.
घ्या र पोरांनो, पेरू पपई खावा, काय खायचं तेवढं.
दिलदार मनाच्या आप्पांचे पेरू, पपई पेढ्याहूनही गोड. अहो, आप्पांचं मनच पेढ्याहून गोड होतं. आप्पाच्या शेतातला तो डेरेदार आंबा 15-20 मुलांनी हातात हात घालून गोलाकार उभे राहावे त्या गोला एवढं खोड असा मोठा आंबा येड्याच्या पंचक्रोशीत कुठंच नव्हता. आप्पाच्या मळ्यात जाणारा येणारा इतर सोनकिरांच्या किंवा म्हस्करांच्या मळ्यात जाणाऱ्या येणाऱ्यांच्या वाटसुरूंचा तो विसावा होता. त्या डेरेदार सावलीत प्रत्येक जण विसावणारच. अतिशय जुनाट आंब्याचं झाड होतं ते. आंब्याच्या सुगीत कुठेतरी एखादं फळ लागायचं, ते पण राघू मैना बटवायचीच. एखादं फळ खाली पडलेलं असायचं, ते मधाहून गोड. कोणाला तरी खायला मिळायचं.
मळ्यात गेल्यानंतर कधीही आप्पा उपाशी पोटी पाठवायचा नाही. अस्सल ती भाजी भाकरी खायला घालायचा. कधी सांडग्याची भाजी तर कधी आंबाडा, तांदुळ्याची भाजी. ह्या पालेभाज्यांची चव न्यारीच असायची. पाची पक्वानाला लाजवेल अशी. पालेभाजीविषयी कुणी नाकडोळं मुरडलं तर त्याला समजावणीच्या सुरात आप्पा बोलायचा.
अरे पोरांनो, तुम्ही शिकल्या सवरल्याला हायसा. ही आंबाड्याची तांदुळ्याची भाजी खाऊन आम्ही दिवस काढलं बघा. त्या काळात पाऊस पडायचा नाही, कृष्णामाय पण आटायची. आता कोयनामायला धरण झालं, इरिगेशन आलं, सगळं लोक सुखी झालं. पण काय बी म्हणा, ह्यो पालेभाज्या आम्ही खाल्ला म्हणून आम्ही आजारी पडत नाही, डॉक्टरकडे जात नाही. नाहीतर आज थोडं दुखायला लागलं तरी डॉक्टरकडे जाते ती.
आप्पा शेतातल्या बांधावरल्या झाडांच्या झुडपांच्या काटक्या, त्या पण वाळलेल्या, घराच्या भिंतीला अगदी तंतोतंत, एखादी काटकी बाहेर किंवा आत अजिबात पाहावयास मिळत नसे. त्याला एखाद्या धनगराच्या ढोलासारखी गोलाई असे. इतक्या कलाकुसरीनं आप्पा काटक्यांचा पेटारा रचायचा. आप्पांच्या शेतात एक बेलाचं झाड होतं. दर सोमवारी, श्रावणी सोमवारी किंवा महाशिवरात्रीस जंगम बेलाच्या झाडाची पानं गावात वाटावयास घेऊन जायचा. एकदा एक गावातील गृहस्थ, फुलांचा व्यापार करणारा सखाराम माळी आप्पांकडे महाशिवरात्रीच्या आदल्या दिवशी आला. आप्पा, मला एक पोतं बेल इकत द्या. असं बोलल्या बोलल्या आप्पांच्या अंगाची लाही लाही झाली.
सख्या, अरे काय बोलतोयस? बेल इकत द्याचा? आमच्या खानदानीत कोणी इकला नाही बेल. त्या गोकर्णीच्या तळ्याकाठच्या शंकराला माझा आजा बा आणि मी पण न चुकता बेल वाहतूया. तुला न्याचाच असल तर तसाच ने. मी पैशानं बेल दिला तर ते पाप कुठं फेडू?
सखाराम माळ्याला चुकल्यागत झालं. आपल्या कुळापुरतं बेलपत्री काढून त्यानं गाव गाठलं. ते उन्हाळ्याचं दिवस होतं. रात्रीचं 12 वाजलं असतील आणि अचानक डेरेदार आंब्याशेजारील गवती छपरास आग लागली. त्यात 2 दुभत्या म्हशी, 2 बैल होते, 2 रेडकंही होती. अगोदर उन्हाच्या उष्णतेनं तापलेली धरा अन आग, सगळी जनावरं जीवांचा आकांत करून ओरडत होती. आप्पानं जनावरांची हाक ऐकली.
धावा धावा, अरे आग आग, ए धावा.
आप्पानं सगळ्या मळ्यास जागिवलं. आप्पा धावत छपराकडे गेले. हातात खुरपं घेतलं आणि तशा आगीत उडी घेतली. खुरप्यानं खास खास जनावरांची दावी तोडली. बैल म्हशी आगीतून बाहेर आली, परंतु रेडकांची दावी तोडली. त्यांना आगीच्या बाहेर येता आलं नाही. ती आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. आप्पांची हाक ऐकून मळ्यातील मंडळी पाणी घेऊन धावत आली. कुणी बादल्या, हंडे, पातेली भरून आणली, कुणी माती टाकली. आग कशी तरी आटोक्यात आणली. पण आप्पा 80% भाजला होता. त्याच्या अंगाची लाही लाही झाली होती. आप्पाला दवाखान्यात नेणे गरजेचे होते. कराडच्या सरकारी इस्पितळात आप्पाला नेण्यात आलं, परंतु इस्पितळात नेल्यानंतर तासाभरातच आप्पा गतप्राण झाला. छपराला लागलेल्या आगीमुळं आप्पाचा आंबाही वाटायला लागला आणि एक दिवस आप्पाच्या मुलांनी आंब्याचा लिलावही केला. आप्पांचा मळा मात्र अजूनही बहरतोय, फुलतोय, परंतु आंतरिक माया, प्रेम देणारं आप्पाचं मन अजूनही त्या मळ्यात जिवंत आहे असंच वाटतंय. कथा समाप्त. श्रोते हो, तुम्हाला देखील अशाच नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.